शिवसेना सावंतवाडी महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना आमदार निलेश राणे यांची भेट घेत त्यांचे स्वागत केले. विविध विषयांवर निलेश राणे यांच्याशी त्यांनी चर्चा केली. यावेळी महिला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, माजी नगरसेविका अनारोजिन लोबो, सावंतवाडी शहर प्रमुख भारती मोरे, दीपाली सावंत, सपना नाटेकर, सायली होडावडेकर, सुप्रीता धारणकर, पूजा नाईक, भारती परब, सुवर्णा घाडी, धनश्री सावंत, अस्मिता कोरगावकर, सत्वशीला कुपवडेकर, कमल मांडवकर, कल्पना नाटेकर, वनिता कानसे आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, शिवसेना शहर प्रमुख खेमराज उर्फ बाबू कुडतरकर, तालुका प्रमुख बबन राणे, नंदू शिरोडकर, आबा केसरकर, गुरुनाथ सावंत यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.